हिंद-दी-चादर कार्यक्रमानिमित्त राज्य समन्वय समितीकडून आढावा. हिंद-दी-चादर गुरु तेग बहादूर साहेबजी यांचा 350वा शहीदी समागमाचा कार्यक्रम नागपूर येथे 7 डिसेंबर रोजी होत आहे. या अनुषंगाने चंद्रपूर जिल्ह्यातील जास्तीत जास्त समाजबांधवांना याबाबत माहिती मिळावी तसेच जनजागृती व्हावी या उद्देशाने राज्य समन्वय समितीकडून मंगळवारी आढावा घेण्यात आला. भारतातील सर्व समाज हे गुरु परंपरेशी जोडलेले आहेत. समाजाच्या कार्यक्रमात राज्य सरकारचा पुढाकार ही नक्कीच कौतुकास्पद बाब आहे. सरकारने एक पाऊल पुढे टाकले आहे, त्यामुळे समाजाने 10 पावले पुढे यावे. श्री गुरु तेगबहादूर साहेब यांचे बलिदान लोकांपर्यंत पोहोचवावे. या इतिहासातून नवीन समाज घडावा, इतिहासाची पुनर्बांधणी व्हावी या उद्देशाने देशभरात विविध कार्यक्रम होत आहे. नियोजन सभागृह येथे झालेल्या या बैठकीला निवासी उपजिल्हाधिकारी दगडू कुंभार, राज्य समन्वय समितीचे सदस्य किसन राठोड, पोहरादेवी संस्थानचे महंत सुनील महाराज, जितेंद्र महाराज, सुदाम राठोड आदींची उपस्थिती होती.